Good evening all of you. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करत आहे Teacher Factory या चॅनलवर. तर आज आपण जो टॉपिक आहे तो आहे पी वाय क्यू. आपण पी वाय क्यू घेणार आहे. Previous year question paper analysis करणं फार गरजेचे आहे. त्यासाठी आपण दोन हजार चौदाचा हा पेपर अनालिसिस करत होतो, त्यातले राहिलेले क्वेश्चन्स आता घेणार आहे. सगळ्यांना गुड इव्हिनिंग. एकदा आवाज क्लिअर येत आहे म्हणून कन्फर्मेशन द्या चॅट बॉक्समध्ये, जेणेकरून आपण चालू करूया आपलं लेक्चर. ओके, चॅट बॉक्समध्ये आवाज क्लिअर आहे म्हणून सांगा, जेणेकरून आपण लेक्चरला सुरुवात करूया. चला, सर्वांना गुड इव्हिनिंग. क्वेश्चन्स घेणार आहे आपण. ओके, तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छिते की आपण पेपर अनालिसिस मध्ये आणि बॅच मध्ये पेपर एक आणि पेपर दोन चा कंबाईन स्टडी करण्यामागचं कारण हे राहते की तुम्हाला आयोग कुठल्याही प्रकारे प्रश्न विचारला तर तुम्हाला तो टॅकल करता आला पाहिजे. कारण दोन हजार एकवीस नंतर टीईटी झालीच नव्हती, त्यामुळे आता जर टीईटी आहे ते दोन हजार चोवीस मध्ये, त्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी माहिती पाहिजे. ओके, त्यासाठी आपण एकत्रित घेतो. तसंच जर बॅचचं वैशिष्ट्य पाहिलं तुम्ही तर व्हिडिओ डाउनलोडची सुविधा आहे, जुने प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आहे, सर्व विषयाचे तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर्स देखील दिल्या जातात, टेस्ट सिरीज मिळते, ई बुक मध्ये तुम्हाला मोफत नोट्स आहेत, डिजिटल बोर्डवर लाईव्ह लेक्चर्स आहेत, तसंच तुम्ही लेक्चर्स अनलिमिटेड टाइम बघू शकता. ओके, चला आपला क्वेश्चन जो आहे, पहिले आपण सतरा क्वेश्चन घेतले होते मागच्या लेक्चर्स मध्ये. ज्यांनी कोणी ते लेक्चर पाहिलं नसेल परत मागे जाऊन तुम्ही ते लेक्चर पहा आणि इथून ते तुमचं समोरचं लेक्चर सुरू आहे. तर पहिला क्वेश्चन इथे ते येतो आपल्याला की खालील दिलेल्या वैशिष्ट्यांपैकी विशेष गरजा असणाऱ्या मुलांचे कोणते वैशिष्ट्य नाही? तर नाहीवर क्वेश्चन फिरवला आहे, तर तुम्हाला ऑप्शन्स वाचायचं आहे आणि याचे योग्य उत्तर द्यायचं आहे. या मुलांचे शैक्षणिक कार्यक्रम सर्वसामान्य मुलांच्या कार्यक्रमापेक्षा भिन्न असतात. बरं, हे बरोबर आहे. या मुलांच्या गरजा सर्वसामान्य मुलांपेक्षा वेगळ्या असतात. ह्या देखील बरोबर आहे, गरजा वेगळ्या असणे. या मुलांचे वर्तन प्रसामान्य असते, सर्वांसारखं असते की यांचं प्रसामान्य नाही, त्यांचं वर्तन असामान्य पाहिजे. नंतर आहे या मुलांचे शारीरिक वैशिष्ट्य सर्वसामान्य मुलांपेक्षा वेगळी असतात. हो, कारण ते विशेष बालक आहे म्हणून वेगळी असतात. तर ह्याचं जर योग्य उत्तर पाहिलं तर तुम्हाला ऑप्शन क्रमांक तीन मिळेल, जे की याचं योग्य उत्तर आहे. ओके, चला भरपूर लोकांचं तीन आलं आहे. चला पुढला प्रश्न जाऊया. एकोणावीस नंबरचा प्रश्न दिला आहे, तो प्रश्न वाचा आणि उत्तर देण्याचा प्रयत्न करा. रमेशला हार्मोनियम वाजवता येते म्हणून तो व्हॅलोलियम वाजवण्याचा लवकरच शिकायला लागतो. तसेच रीनाला बॅडमिंटन येते येत असल्यामुळे ती टेनिस खेळायला लवकर शिकली. या उदाहरणावरून शिक्षण संक्रमणाच्या कोणत्या उपपत्तीचा बोध होत आहे. ठीक आहे, एखादी जर त्याला वाद्य वाजवता येते तर दुसरं वाद्य लगेच वाजवायला लागतो. किंवा ही जी रीना नावाची मुलगी आहे तिला काय बॅडमिंटन येते तर ती टेनिस सुद्धा खेळायला लागते किंवा लगेच शिकते. तर ह्यामध्ये ऑप्शन्स दिले आहे, चार पैकी योग्य पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. अठरा नंबरचा क्वेश्चन आहे, एकोणावीस नंबरचं उत्तर द्यायला सुरुवात करा. बघा याचं योग्य उत्तर येणार समान घटकाची उपपत्ती येईल, कारण बघा हे वाद्य जर आहे तर हे वाद्य त्याला वाजवता येत आहे. तसंच जर रीनाला बॅडमिंटन जमत आहे त्याच प्रकारे थोडं टेनिसचं आहे, फक्त नियम वेगळे असतात पण खेळण्याची थोडी पद्धत सेम असते, त्यामुळे याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन. बरेच लोकांनी दिला आहे. खालीलपैकी दिलेले अध्ययन दोषाचे प्रकार व त्याचे वर्णन खालीलपैकी अयोग्य जोड्या कोणत्या? आता बघा यांनी अयोग्य जोडा विचारला आहे, आपल्या इथं क्वेश्चन असला पाहिजे. नेहमी आपण निवडताना योग्य जोडी निवडतो पण इथं अयोग्य जोडी निवडायची आहे, लक्षात द्या. चला युट्यूब वर पण आन्सर येऊ द्या, मी ते सुद्धा बघते आहे. जर तुम्ही पाहिलं तर डिस्लेक्सिया दिला आहे, इथे दोष दिले आहे, डिस्ग्राफिया आणि डिस्कॅल्क्युलिया दिला आहे. ओके, आपल्याला अचूक जोडी सांगायची आहे, म्हणजे चुकीच्या जोड्या निवडायच्या आहे. किती, एक आहे, दोन आहे का तीन आहे? ठीक आहे, ही तिन्ही पण अचूक आहेत. अयोग्य जोडी सांगायची आहे. वीस नंबरचा क्वेश्चन सुरू आहे. बघा हे जर सगळे बघितले तर तुम्हाला डिस्कॅल्क्युलिया आहे, गणितीय दोष येते, गणितीय दोष येते, हेच एक योग्य जोडी आहे. मग अयोग्य तुम्हाला काय दिसत आहे? डिस्लेक्सिया आणि डिस्ग्राफिया आहे. ठीक आहे, एक एक याचं योग्य उत्तर आहे, कारण डिस्लेक्सिया हे वाचन वाचनात दोष असतो आणि डिस्ग्राफिया हे जे आहे हे लेखनात दोष असतो. तुम्हाला यावर क्वेश्चन्स मिळतो पाहायला, डिस्फेजिया, डिस्ग्राफिया, डिस्लेक्सिया हे सगळे तुम्हाला करून जावं लागेल, जेणेकरून बालकामध्ये येणारे दोष तुम्हाला समजतील. बरोबर आहे, भरपूर लोकांचं उत्तर आलं होतं. चला पुढचा क्वेश्चन वाचा आणि योग्य उत्तर द्या. फॅटच्या आंतरक्रिया विश्लेषण प्रणालीबद्दल खालीलपैकी विधाने दिलेली आहेत, त्यापैकी अयोग्य विधान तुम्हाला निवडायचं आहे. तर अयोग्य विधान बघा काय आहे. आपण बॅच मध्ये इन डिटेल सगळं घेतो, शिकवल्या जाते. बॅच मध्ये तिसरं चॅप्टर सुरू आहे.
बघा, ही प्रणाली शिक्षकाचे शाब्दिक वर्तन प्रकाराचे निरीक्षण करण्यास मदत करते. बरोबर, आपल्याला अयोग्य विधान विचारलं आहे. या प्रणालीमध्ये एक ते सात गट शिक्षकाच्या वर्तनाशी संबंधित असतात, हे देखील बरोबर आहे. हे आपण बॅच मध्ये इन डिटेल पाहणार आहे. या प्रणालीमध्ये आठ ते नऊ हे गट विद्यार्थ्याच्या वर्तना संबंधित असतात, हे देखील बरोबर आहे. एक ते सात कोणाचे असतात? शिक्षकांच्या. ओके, नंतर आठ आणि नऊ नंबरचा जो आहे तो विद्यार्थ्यांच्या संदर्भात असते. टोटल दहा आहेत ते, तर दहावा जो आहे, दहावा हा मुख्याध्यापकाच्या वर्तना संबंधित आहे का? तर नाही. याचं योग्य योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, जे की ते नाहीये, मुख्याध्यापकाच्या संबंधित नाहीये. हे असलं पाहिजे शिक्षक आणि विद्यार्थी. दहाव्या गटामध्ये शिक्षकांबद्दल सांगितलं आहे आणि विद्यार्थी बद्दल. ओके, मुख्याध्यापकाच्या वर्तनाशी काही सांगितलेलं नाहीये. तर तुम्हाला हे योग्य विधान अयोग्य विधान विचारलं होतं, तर ऑप्शन क्रमांक चार हे याचं योग्य उत्तर असणार आहे. युट्यूबवर दोन तीन जणांनी दिलं आहे, ते देखील बरोबर आहे. ऍप मध्ये सुद्धा बरोबर उत्तर आलंय. पुढला प्रश्न वाचा. मंद विद्यार्थ्यांच्या आकलन शक्ती कमी असते म्हणून पुढीलपैकी कोणती बाब टाळावी? ठीक आहे, आता मतिमंद विद्यार्थी आहे, मंद विद्यार्थी सॉरी मंद विद्यार्थी आहे, मतिमंद नाही, म्हणजे त्यांची बुद्धी थोडी कमी चालते, तर त्याबद्दल आपल्याला योग्य विधान निवडायचं आहे किंवा कोणती बाब टाळावी हे विचारलं आहे. ठीक आहे, कोणती बाब टाळली पाहिजे ते तुम्हाला सांगायचं आहे. या विद्यार्थ्यांना इतर विद्यार्थ्यांपासून वेगळे न करता अध्यापन करावे, म्हणजे तर मग हे काय होणार आहे, त्यांच्यापासून त्यांना थोडं वेगळं केलं पाहिजे किंवा वेगळं पर्यायाने त्यांना शिकवलं पाहिजे, जेणेकरून त्यांना गोष्टी समजायला येतील. हे टाळली पाहिजे बाब, तरी दुसरं वाचून घेऊ. त्यांना शिकवलेले मुद्दे घटवून द्यावेत, म्हणजे नेहमी नेहमी सांगावेत किंवा व्यवस्थितपणे ठोसून परत परत सांगावे, हा एक म्हटलं आहे. तिसरं दिलं आहे वर्गपाठ गृहपाठ त्यांना झेपतील तसेच द्यावे, कारण मंद विद्यार्थी आहेत ते, तर त्यांना झेपेल त्याचप्रमाणे द्यायचं. एकदम मॉनिटर सारखं किंवा टॅलेंटेड मुलं आहेत म्हणून जास्त होमवर्क नाही देता येईल त्यांना, ही बाब टाळली नाही पाहिजे. नंतर आहे त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण करून चांगले छंद जोपासण्यात प्रोत्साहन देणे. तर ते मंद व्यक्ती जरी असले तरी त्यांना प्रोत्साहन द्यावे लागेल, पॉझिटिव्ह मोटिवेशन द्यावे लागेल, जेणेकरून काय होईल, जेणेकरून त्यांना प्रोत्साहन मिळेल. ओके, तर कोणती बाब टाळली पाहिजे, तरी पहिलंच जे आहे याचं योग्य उत्तर आहे की या विद्यार्थ्यांना इतर विद्यार्थ्यांपासून वेगळे न करता अध्यापन करावे. थोडं वेगळं करावंच लागेल, कारण ते मंद व्यक्ती आहेत, मंद विद्यार्थी आहेत, किंवा त्यांच्यावर पद्धती वेगळ्या वापरावं लागेल, जसं की त्यांना गृहपाठ वगैरे थोडं सोप्या पद्धतीत दिलं पाहिजे. बावीस नंबरचं एक उत्तर आहे, भरपूर लोकांचं चुकलं आहे. पल्लवी मॅम, सायली मॅम, दोन नंबरचा ऑप्शन नाहीये. बावीस नंबरचा क्वेश्चन सुरू आहे. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक. एक याचं योग्य उत्तर आहे. चला पुढे बघा, आपण जे आहे पेपर अनालिसिस घेतच असतो, त्यासोबत पेपर एक पेपर दोन ची कंबाईन तयारी करून घेण्यामागचं कारणही मी तुम्हाला सांगितलं आहे. त्याचबरोबर आपली नवीन बॅच सुरू झाली आहे, तिसरं चॅप्टर सुरू आहे. परत तुमचं ते चॅप्टर कव्हर करण्यात येतील. ज्या कुणांना ऍडमिशन घ्यायची असेल त्यांनी लवकरात लवकर ऍडमिशन घ्या, जेणेकरून जेव्हा पेपरमध्ये क्वेश्चन्स विचारले जातात कुठल्या पद्धतीत विचारले जातील हे तुम्हाला सांगता येईल. खाली एक नंबर स्क्रीनवर दिसत आहे, त्या नंबरवर कॉल करून तुम्ही अधिक माहिती मिळवू शकता किंवा बॅच घेऊ शकता. पहिली गोष्ट तुम्हाला हे माहीतच आहे की I B P S पॅटर्नने paper होणारच आहे, तर अभ्यासाला सुरुवात करा. चला पुढला प्रश्न घ्या. शिक्षक आपल्या व्यक्तिमत्वाचा ठसा अध्यान अध्यापनावर उमटवू शकतो असे सूचित करणारी हर्बर्ट यांची उपपत्ती ही अध्ययन उपपत्तीच्या या प्रकारात मोडते. तर कुठल्या प्रकारात मोडते हे तुम्हाला सांगायचे. पहिली गोष्ट तर तुम्हाला हर्बर्टची उपपत्ती माहित पाहिजे, मग त्याच्या प्रकारामध्ये जाता येईल. ठीक आहे. सर्वसामान्य अध्ययन उपपत्ती, वर्णनात्मक उपपत्ती, औपचारिक उपपत्ती की पर, परस्पर उपपत्ती, पुच्छ अध्ययन उपपत्ती. चला तीन गटामध्ये वर्गीकरण केलं आहे. अध्ययनाचे तीन गटामध्ये वर्गीकरण केलेले आहे, त्यापैकी कुठलाही योग्य उत्तर द्या. तेवीस नंबरचा क्वेश्चन सुरू आहे. तेवीस नंबरचं तीन उत्तर येत आहे. औपचारिक अध्ययन उपपत्ती. तर चला हर्बर्टची उपपत्तीसाठी एक बघूया चार्ट. अध्ययन उपपत्तीचे वर्गीकरण जर पाहिलं तर पहिला आहे औपचारिक, दुसरा आहे वर्णनात्मक आणि तिसरा आहे सर्वसामान्य उपपत्ती. त्यामध्ये औपचारिक उपपत्ती आपल्याला हर्बर्टची विचारली होती, तर डायरेक्टली आपण हर्बर्टची उपपत्ती जर पाहिली, बघा हर्बर्टची उपपत्तीमध्ये त्यांनी सांगितलं आहे संप्रेषण अध्यापन उपपत्ती. कशामध्ये सांगितली आहे त्यांनी? संप्रेषण अध्यापन उपपत्ती हे त्यांनी सांगितलं आहे औपचारिक अध्यापन उपपत्तीमध्ये. ओके, त्यामुळे याचं योग्य उत्तर आलं आहे औपचारिक अध्यापन उपपत्ती. लक्षात आलाय क्वेश्चन? असा क्वेश्चन तुम्ही अनालिसिस करत चला, लिहित चला. पुढच्या वेळेस हर्बर्ट न विचारता दुसरा कोणाला जॉन डुई विचारतील तर तुम्हाला हे सुद्धा माहित असू द्या त्यांनी आकारवादी अध्यापन उपपत्ती केली आहे किंवा ते कशामध्ये मोडल्या जाते हे सुद्धा तुम्हाला माहित पाहिजे. मागच्या वेळी जर तुम्हाला आठवत असेल पेपर अनालिसिस करताना हे आपला ऑप्शन टिक झालं होतं, यावेळेस थोडा पुढला प्रश्न विचारला आहे. चला पुढे जाऊया. क्वेश्चन वाचा आणि उत्तर द्या. अध्ययन अकार्यक्षम असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या भाषिक विकासात पुढीलपैकी कोणती बाब दिसून येत नाही? ठीक आहे, नाही वर क्वेश्चन फिरला आहे.
आता बघा, अकार्यक्षम मध्ये पहिले तर येईल तुम्हाला शैक्षणिक अकार्यक्षम काय आहे आणि शैक्षणिक काय आहे. शैक्षणिक आणि अशैक्षणिक मध्ये तुम्हाला सुद्धा पहिले फरक माहित पाहिजे की ठीक आहे, त्याला अकार्यक्षम आहे म्हणजे जमत नाहीये, पण कोणत्या शैक्षणिक आहे आणि कोणत्या अशैक्षणिक आहे. पहिले जर अकार्यक्षम मध्ये शैक्षणिक पाहिलं, डिस्कॅल्क्युलिया, डिस्ग्राफिया, डिस्लेक्सिया, डिस्फेजिया हे शैक्षणिक मध्ये येईल. आणि अशैक्षणिक जर बाब विचारली तर त्याला भाषा न येणे किंवा वाचा, दृक दृकची कमी, समजा दृश्याची कमी, स्मृती या गोष्टी जे येतील ते अकार्यक्षम मध्ये येतील. अकार्यक्षम शैक्षणिक मध्ये येईल. चला पहिले वाचा. इतर विद्यार्थ्यांच्या तुलनेत मुले भाषेत खूप मागे असतात. हो ठीक आहे, ते मागे असतात कारण की ते अकार्यक्षम आहेत. एक ऐकलेले शब्द किंवा वाक्य जशीच्या तसे म्हणतात. नाही, ऐकलेले शब्द ते जशीच्या तसे नाही म्हणू शकत कारण की ते अकार्यक्षम आहे, त्यांना भाषाविषयी ज्ञान नाहीये. तिसरं जर पाहिलं तर एखाद्या घटनेचे प्रसंगाचे वर्णन करता येत नाही. हो येत नाही त्यांना, कारण ते अकार्यक्षम आहे, अध्ययन अकार्यक्षम आहे भाषिक बद्दल. ओके, भाषाबद्दलच सुरू आहे जे की मी तुम्हाला सांगितलं होतं. अशैक्षणिक अकार्यक्षम मध्ये भाषा, स्मृती, दृकच त्यांना थोडी प्रॉब्लेम असते. एखाद्या घटनेचे हे झालंय. नंतर मुले भाषेतील वाक वाक्यरचना समजून घेण्यात मागे आहे. हो ते मागे आहे भाषेमध्ये. हे सगळं तुम्ही जर पाहिलं तर भाषेविषयीच बोललं आहे. ठीक आहे, भाषेविषयीच बोललं आहे. हे काय आहे, ऐकलेले शब्द किंवा वाक्य, शब्द आणि वाक्य भाषेमध्येच येतील. ठीक आहे, भाषेबद्दलच बोललं गेलं आहे आणि भाषिक विकास विचारला होता अकार्यक्षम विद्यार्थ्यांचा. तर याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक दोन. चोवीस नंबरचं दोन ज्यांनी दिलं आहे त्यांचं बरोबर आहे. सॉरी म्हणू नका, उत्तर प्रॉपर देत चला. पुढे चला. खालील दिलेल्या गरजांपैकी सहवासक विषय गरज कोणती? पहिले तर तुम्हाला सहवास विषयक गरज माहित पाहिजे काय आहे. तुम्हाला मागच्या लेक्चर मध्ये मी सॉरी मागच्या पीवाय क्यू किंवा पेपर अनालिसिस मध्ये तुम्हाला मी दाखवला होता हा चार्ट, त्या चार्टवरच तुम्हाला याचं उत्तर भेटेल. ठीक आहे, किंवा मी परत दाखवते तुम्हाला चार्ट. बघा ऑप्शन दिला आहे इंद्रिय समाधान, दुसरा आहे सत्ता, तिसरा आहे सामाजिक समाज मान्यता आणि चौथा आहे सौंदर्य स्थैर्य. स्थैर्य. चोवीस नंबरचं नाही, पंचवीस नंबरचं उत्तर द्या. ऑप्शन क्रमांक तीन वर जात आहे, योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन. ठीक आहे, आता सहवास विषय गरज पाहू आपण काय आहे.
ठीक आहे, पहिले तर प्रेरणेचे वर्गीकरण तुम्हाला मागच्या प्रमाणे परत एकदा रिवाइज करून देते. शारीरिक गरज, व्यक्तिगत गरज आणि सामाजिक गरज आहे. तर शारीरिक गरज मध्ये भूक, तहान, मल विसर्जन, तापमान नियंत्रण, विश्रांती, आराम करणे, झोप घेणे किंवा काम हे शारीरिक गरज मध्ये येईल. मानस व्यक्तिगत गरज मध्ये येईल कृती, पुनर्वृत्ती, यशापयश, इंद्रिय समाधान किंवा अभिरुची दृष्टिकोन, प्रतिष्ठा आणि जीवनाविषयक ध्येय येतील. ओके, सहवास विषयक गरज हे विचारलं आहे, इथे क्वेश्चन फिरला आहे. त्यामध्ये आपल्याला काय भेटेल पाहायला? सुरक्षा भेटेल पहिली गोष्ट, प्रावलंबित्व भेटेल, जोडी जोडीदाराची गरज भेटेल, कारण सहवास पाहिजे. इथेच तुम्हाला अ, शब्दातच समजते सहवास पाहिजे किंवा समाज मान्यता पाहिजे किंवा शेवटचं आहे मूल्य पाहिजे. ठीक आहे, मूल्य पाहिजे. तर ह्यापैकी आपल्याला दिलेला होता ऑप्शन समाज मान्यता, तर ते सहवास विषय गरज मध्ये येते. ठीक आहे, प्रतिष्ठा विषयक गरज जर विचारली तर श्रेष्ठत्व, सत्य आणि स्थैर्य. ठीक आहे, आता बाकीचे आपण तीन अभ्यासू, हे तर योग्य उत्तर झालं. सत्ता आणि स्थैर्य जर पाहिलं तर तुम्हाला इथे पाहायला भेटेल. सत्ता आणि स्थैर्य जर पाहायला मिळेल तर तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळेल जे की प्रतिष्ठा विषयक गरज आहे. ठीक आहे, जे ऑप्शन्स दिले होते ते प्रतिष्ठा विषयक गरजचे होते. आणि एक आणखी एक ऑप्शन होतं इंद्रिय समाधान. तर इंद्रिय समाधान कुठे येते हे बघायचं असेल तर बघा इंद्रिय समाधान यामध्ये येते जे की व्यक्तिगत गरज आहे, जे की व्यक्तिगत गरज आहे. त्यासाठी चार्ट असू द्या जेणेकरून तुम्हाला पुढचा क्वेश्चन सुटेल. चला पुढला क्वेश्चन वाचा आणि योग्य उत्तर द्या. अवधान नियंत्रित करण्यासाठी बाबींमध्ये बाह्य घटक कोणता? आपल्याला बाह्य घटक विचारला आहे. जर तुम्हाला अंतर्गत घटक माहित असेल तर बाह्य घटक शोधता येईल किंवा बाह्य माहिती असेल तर आंतरिक पण शोधता येईल. चला पुढला क्वेश्चन जो आहे सव्वीस नंबरचा, याचं योग्य उत्तर द्या आणि सॉल्व्ह करा. चला फास्ट उत्तर देत चला. छोटे छोटे क्वेश्चन जे आहे, फॅक्च्युअल डाटा जे आहे ते फास्ट उत्तर यायला हवेत. चला सव्वीस चार नंबर उत्तर येत आहे मुलींकडून, सॉरी करिश्मा मॅम कडून, सिंधू सिंधू मॅम कडून. बाह्य विचारलंय, बाह्य. कालच जर तुम्ही लेक्चर मध्ये असेल तर कालच मी तुम्हाला पॉइंट सांगितला आहे, कालच्याच लेक्चर मध्ये झालं आहे. चला याचं योग्य उत्तर आहे दोन, आवर्तने. आवर्तने उत्तर आहे याचं.
ओके, चुकतंय काही कोणाचं तरी. हे जर पाहिलं तात्कालिक गरज किंवा सवय, वृत्ती हे आंतरिक आंतरिक मध्ये येईल, आंतरिक घटक आहे, बाह्य घटक मध्ये आवर्तने येईल. ओके, आवर्तने पाहायला मिळेल. चला, खालीलपैकी कोणते प्रेरणेचे वैशिष्ट्य नाही? नाही वर क्वेश्चन गेलाय. हो, ते ऍप मध्ये दिल्याच जातील. आता हे सध्या लाईव्ह लेक्चर्स घेण्यात येत आहे कारण पेपर विश्लेषण घेत आहे. सर्व तुम्हाला ऍप मध्ये मिळणार आहे. चला, सत्तावीस नंबरच्या क्वेश्चनचं उत्तर द्या. मानवी वर्तनाला दिशा देण्याचे सामर्थ्य प्रेरणेत असते, हे बरोबर आहे. आपल्याला वैशिष्ट्य नाही काढायचं आहे. ओके, बरोबर काय ते पण टिक करत चला. वर्तन पूर्ण होईपर्यंत प्रेरणा कार्यरत असते, बरोबर आहे. प्रेरणा हे शेवटपर्यंत आपल्याला कामात असते किंवा पुढचं पण काम करण्यात आपल्याला ते कामाचीच आहे. प्रेरणेमुळे विशिष्ट गोष्टीची निवड होत असते, हे देखील बरोबर आहे. प्रेरणेमुळे शारीरिक व मानसिक असमतोल साधला जातो. तर प्रेरणा जर मिळाली आपल्याला, शारीरिक असो किंवा मानसिक असो, सॉरी प्रेरणेमुळे शारीरिक किंवा मानसिक आपल्याला काही असमतोल होते का? प्रेरणेमुळे सगळे पॉझिटिव्ह गोष्ट होतील, असमतोल होणार नाही तिथे, तिथे समतोल साधला जाईल असं पाहिजे होतं. हे चुकीचं दिलं आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक चार हे याचं योग्य उत्तर राहणार आहे. ज्या कोणाने चार दिलंय ते बरोबर आहे. पुढला क्वेश्चन सॉल्व्ह करा. चला, कोणते कोणतीही संवेदना निर्माण होण्यासाठी कोणत्या बाबींची गरज असते? कोणती बाब असली पाहिजे? उद्दीपक, ज्ञानेंद्रिय, मज्जासंस्था. अठ्ठावीस नंबरचा क्वेश्चन सुरू आहे. संवेदना कशामुळे होते? उद्दीपक पाहिजे समोर, ज्ञानेंद्रिय पाहिजे किंवा मज्जासंस्था सुद्धा पाहिजे. तिघही गोष्ट लागतील आपल्याला. तीन कशामध्ये दिलाय? सर्व. ऑप्शन क्रमांक चार याचं योग्य उत्तर राहणार आहे. अठ्ठावीस नंबरचं मला युट्यूबवर फक्त एकच उत्तर मिळालं आहे आणि ऍप मध्ये देखील एकच उत्तर आलं आहे. खूप कमी स्पीड, खूप स्लोली वाचत आहे का?
बरोबर आहे, कविता मॅमनी समतोल लिहिला होता, शब्द बरोबर दिला आहे. चला पुढला क्वेश्चन वाचा आणि उत्तर द्या. प्रकाशात अंतर्भूत असलेल्या सात रंगाचे स्मरण राहण्यासाठी प्रत्येक रांगे रांग, रंगाचे आद्य अक्षर प्रत्येक रंगाचे आद्य अक्षर ता ना पी ही नी पा जा असे सूत्र संस्करणातील अध्ययनाच्या कोणत्या पद्धतीवर आधारित आहे? ठीक आहे, आता तुम्ही पण जेव्हा प्रकाशाचे अंतर्भूत रंग किंवा सात रंग लक्षात ठेवण्यासाठी काही ना काही ट्रिक लावली आहे. ठीक आहे, आपण शालेय जीवनात हे केलं आहे, तर ती कोणती बाब आहे हे विचारला आहे प्रश्न. समध्येय तर पद्धत आहे किंवा स्मृती सहाय्यक आहे, समग्र पद्धत आहे किंवा उच्चारण आहे. उच्चारण आहे. एकोणतीस नंबरचं हे तरी ता ना पी ही आहे, मी तर लक्षात ठेवलं होतं जाता नाही पाणी पी असं काहीतरी माझी ट्रिक होती तेव्हा, असं होती ट्रिक ती. ही अशा प्रकारे लिहिली आहे, कदाचित पुस्तकामध्ये असं दिलं असेल. एकोणतीस नंबरचं दोन उत्तर येत आहे. चला भरपूर लोकांचं आणि चार पण येत आहे. उच्चारण नाही येईल, आपण ते उच्चारण नाही एक सूत्र अप्लाय केलं आहे. तो सूत्र अप्लाय करण्यामागचं कारण हे होतं की आपले हे सूत्र लक्षात राहायला पाहिजे. हे रंग आहेत, हे रंग आहे, हे आपण काय केले रंगाचे आद्य अक्षर घेतले आहे. जसं की इथं ता ना पी ही नी पाजा आहे त्या प्रकारे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, स्मृती सहाय्यक पद्धत आहे ही. ठीक आहे, जेणेकरून काय होईल आपल्याला, तुमची हीच ट्रिक होती, माझी जाता नाही पाणी पी अशी होती. मी सांगते, ओके, जाताना जाताना ही पाणी पी असं एक वाक्य होतं ते, त्या वाक्यावरून अं, असं लिहिलंय. ओके, आदित्य सरांनी देखील तेच लिहिलं आहे. हो, ते आपल्याला असं शाळेत आपण असं लावलं असेल कदाचित, हे बुकमध्ये जसा क्वेश्चन आयोगाने दिला आहे मी तसाच क्वेश्चन इथे कॉपी पेस्ट केला आहे. इथे मी मनाने काही टाईप नाही केलंय, पण मी माझी ट्रिक सांगितली होती की काय होते. हो, इंद्रधनुष्य मधले कलर आहेत.
हो, चला बरोबर आहे. याचं योग्य उत्तर दोन लक्षात असू द्या. पहिली गोष्ट तर तीस नंबरचा क्वेश्चन आहे. तीस नंबरचा क्वेश्चन आहे. तुम्हाला बालमानसशास्त्राचे तीस क्वेश्चन्स पाहायला मिळतात, ते कसे हँडल करायचे, कसे वाचायचे हे देखील तुम्हाला समजते. आपल्या आता लेक्चर्स मध्ये हाच टॉपिक सुरू आहे, तुम्हाला समजणार आहे चित्तभ्रम म्हणजे काय लेक्चर्स मध्ये. चित्तभ्रम या अवबोधातील दोषाच्या बाब-, बाबतीत पुढीलपैकी कोणती अयोग्य आहे? ठीक आहे, अयोग्य विधान शोधायचं आहे यामध्ये. चित्तभ्रमात उद्दीपक समोर नसताना भास होत असतो, अयोग्य स-, विचारला आहे. दुसरा आहे मनाच्या विशिष्ट प्रकारच्या अवस्थेमुळे चित्तभ्रम होतात, हे देखील बरोबर आहे. चित्तभ्रमात संवेदना, संवेदनाचा चुकीचा अर्थ लावला जातो. चित्तभ्रम मध्ये संवेदनाचा चुकीचा अर्थ लावला जातो. नाही, इथे पेपर दोन हे बघा, त्याच्यासाठी पूर्ण लिहून ठेवलेलं आहे वर. तुमचं वर लक्षच नाही का? एवढे जर स्लाइड बनवल्या जाते आहे तर त्याचं मागे काही कारण आहे ना. पेपर दोन आहे दोन हजार चौदा. चला नंतर आहे, अं, मनाची अतिसंवेदनशील व्य-, अवस्था हे चित्तभ्रमाचे कारण होय. फर्स्ट पेपर आणि सेकंड पेपर मध्ये असं काहीही नाहीये फरक. ते काय करतात, बालमानसशास्त्र हे त्या पद्धतीने विचारलं जातात. तुम्ही जर पेपर घ्या, पेपर एक अभ्यास एक दिवस, एक दिवस दोन वापरा, तुम्हाला समजेल. जसं तसं तुम्ही हे मोठे क्वेश्चन सॉल्व्ह करणार तसं तसं तुम्हाला पेपर एक सोपाच जाणार आहे ना. त्याची लेवल थोडी कमी असते, बाकी काही नाही. चला तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन. बरेच लोकांनी दिलं आहे जे की, अ, चित्तभ्रमात संवेदनाचे चुकीचा अर्थ लावला जातो, हे चुकीचं आहे. ठीक आहे, बाकी हे याचे कारण आहे. अयोग्य आपल्याला शोधायचं होतं. आपलं टॉपिक सुरू आहे, त्यामध्ये तुम्हाला पुढे चित्तभ्रम पाहायला मिळणार आहे ऍपमध्ये. ज्या कोणाला बॅच जॉईन करायची असेल त्यांनी बॅच जॉईन करू शकता, जेणेकरून पेपर अनालिसिस घेतल्यानंतर तुम्हाला समजेल टॉपिक कसा सांगितला जात आहे. पेपर एक घेऊ आपण पुढच्या, अ, डेला पेपर एक घेऊया. ठीक आहे, हे आन्सर की होती, तुम्ही दोन हजार चौदाचा पेपर डाउनलोड करू शकता. हे आन्सर की दिली आहे, तुम्ही आता स्क्रीनशॉट घेऊ शकता. आन्सर चेक करा, पहिले स्वतः अनालिसिस करा आणि नंतर आन्सर चेक करा. ओके, तर इथे आजचं लेक्चर थांबवते आहे. आपण पेपर अनालिसिस केला आहे, दोन हजार चौदाचा पूर्ण पेपर घेतला आहे. काही मागे क्वेश्चन्स घेतले होते, राहिलेले क्वेश्चन आज संपवले आहे. उद्या पेपर एक घेऊ. एक लोकांकडे खूप कल आहे, कदाचित त्यांचं डीएड झालं आहे म्हणून ते भरत असतील, हरकत नाही. आपल्याला पेपर एक, पेपर दोन दोन्ही पण घ्यायचेच आहे. ओके, पेपर एक घेऊया आता. ठीक आहे, चालेल. ठीक आहे, thank you so much. कोणाचा काही क्वेश्चन असेल किंवा काही बॅच बद्दल माहिती हवी असेल तर स्क्रीनवर एक नंबर शो होत आहे, त्या नंबरला कॉल करा आणि अधिक माहिती मिळवा. Thank you so much. Happy learning.